Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक वीस मधून भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक रिंगणात असलेल्या वैभव कुंभार यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आज कुंभार यांची भेट घेऊन त्यांना जिंकण्याचा तंत्र आणि मंत्र दिला. दरम्यान प्रभागात ठिकठिकाणी झालेल्या कोपरा सभेमध्ये मतदारांनी वैभव कुंभार यांना उत्स्फूर्त पाठिंबा देत निवडून आणण्याची ग्वाही दिली. Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये महायुतीकडून वैभव कुंभार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून वैभव कुंभार यांनी जोरदार आघाडी घेत मतदारांशी घर टू घर संपर्क साधला. त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला. ठिकठिकाणी काढलेल्या प्रचार फेरीमध्ये प्रभाग क्रमांक वीस मधील मतदार उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. दरम्यान उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी वैभव कुंभार यांच्या घरी भेट दिली आणि कुंभार यांच्या प्रचाराबाबत माहिती घेतली. त्या प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नियोजनबद्ध आराखडा तयार करण्याच्या सूचनाही नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी दिल्या. दरम्यान प्रभागात ठिकठिकाणी कोपरा सभा घेऊन वैभव कुंभार यांनी कमळ चिन्हासमोरील बटण दाबून विजयी करण्याचं आवाहन केलं. कुंभार यांच्या कोपरा सभेला मोठा प्रतिसाद देत महिला आणि नागरिकांनी आपण वैभव कुंभार यांच्या पाठीशी असल्याचं जाहीर केलं. गेल्या आठ दिवसांमध्ये दिवस-रात्र नियोजनबद्ध प्रचार करून वैभव कुंभार यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. शेवटच्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करून कुंभार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. राज्यात महायुतीचं सरकार असल्यानं महापालिकेवर महायुतीची सत्ता येण्यासाठी प्रभाग क्रमांक वीस मधील महायुतीच्या चारही उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन कुंभार यांनी केलं. यावेळी भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.